जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही MAHA TET परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर वेळ न वाया घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, पहिल्या प्रश्नाचा क्रमांक 91 असा दिलेला आहे. तर इथून पाठीमागं काही प्रश्न घेण्यात आलेला आहे, ते बी प्रश्न पाहू शकतात व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन चॅनलच्या, किंवा या नंबरवर व्हॉट्सअप करा, मी प्लेलिस्ट पाठवून देईल. 70 66 19 32 38. तर पहिला प्रश्न आहे, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द काय? तर नीरज. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, शक्ती या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? शक्ती, शक्तीचा समानार्थी शब्द काय? तर सामर्थ्य. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, अनेक शब्दाबद्दल एक शब्द सांगा. कसल्याही अपेक्षा नसणारा, कसल्याही अपेक्षा नसणारा, काय येईल याचं उत्तर? निरपेक्ष. पुढचा प्रश्न, वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. घशा गुंडाळणे, घशा गुंडाळणे याचा काय असेल आन्सर? तर निघून जाणे. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ सांगा. रामबाण, रामबाण तर याचा काय? गुणकारी. पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, जाहीर, मंजूर, खर्च या शब्दाचा कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेला शब्द आहे? जाहीर, मंजूर, खर्च हे शब्द कोणते भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहे? तर कोणते? फारसी या भाषेतून. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालील शब्दापैकी भाववाचक नाम ओळखा. भाववाचक नाम असलेला शब्द कोणता आहे? तर लायकी. पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, मी चित्रपट पाहत जाईल या वाक्यात कोणत्या काळात वाक्य आहे? मी चित्रपट पाहत जाईल, तर हे आहे रीती भविष्यकाळ. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, सूर्यास्त हा शब्द पुढीलपैकी कोणत्या संधीचा उदाहरण आहे? सूर्यास्त हा शब्द पुढीलपैकी कोणत्या संधीचा उदाहरण आहे? तर हे आहे स्वसंधी. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, शंकर केशव कानेटकर या कवीचा टोपण नाव पुढीलपैकी कोणता आहे? शंकर केशव कानेटकर या कवीचा टोपण नाव पुढीलपैकी कोणता आहे? तर याचा नाव आहे गिरीश. पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, गोपाळा घरी आला नाही या वाक्य कोणत्या प्रयोगाचा वाक्य आहे? गोपाळा घरी आला नाही, तर हे आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. पुढचा प्रश्न, मीठ भाकरी या शब्दामध्ये कोणते लिंग आहे? मीठ भाकरी या शब्दामध्ये कोणते लिंग आहेत? तर कोणते आहे? स्त्रीलिंग. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, पुढील शब्दापैकी शुद्ध शब्द ओळखा. दिलेल्या पर्यायामधून शुद्ध शुद्ध शब्द कोणता आहे ते सांगायचं आहे. तर यात ऑप्शन क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल गुण, हा शुद्ध आहे, पहिला उकार येईल. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी सर्वनामिक विशेषण कोणता आहे? सर्वनामिक विशेषण कोणता आहे? तर ते आहे असली पुस्तके. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, अननस बिजागिरी हे शब्द कोणत्या भाषेतून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? कोणत्या भाषेतून आलेले आहे शब्द? तर पोर्तुगीज. पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, गरज सरो डॅश डॅश मरो मन पूर्ण करा. काय येईल तिथं? गरज सरो वैद मरो. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, पुढील वाक्याचा प्रयोग ओळखा. ती दररोज संध्याकाळी गाणे गाते. ती दररोज संध्याकाळी गाणे गाते. कोणता प्रयोग आहे? तर कर्तरी प्रयोग आहे. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, सूर्योदय संधी विग्रह ओळखा. सूर्योदय काय असेल याचा आन्सर? पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल, सूर्य अधिक अदय उदय. पुढचा प्रश्न,
नीट नीट सांगा सर.
मुलगा चांगला खेळतो या वाक्यात चांगला हा शब्द कसा आहे?
नीट सांगा सर.
मुलगा चांगला खेळतो या वाक्यात चांगला हा शब्द कसा आहे? तर गुणविशेषण आहे. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, अंकुचन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? अंकुचन, अंकुचन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर ते आहे प्रसारण. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.